नमस्कार, पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. ग्रामीण भागात घरफोडी वाहन चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराच्या हडपसर पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून 21 गुन्हे उघडकीस आले असून 10,15,000 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. हडपसर पोलिसांनी आरोपीकडून एक चारचाकी, 5 दुचाकी, 40 मोबाईल, 40 ग्रॅम सोन्याचे दागिने, 15,000 रुपयांची रोकड, एक कॅमेरा, एक लॅपटॉप असा मुद्देमाल जप्त केला आहे. अजय महेंद्र शिंदे, वय 23, राहणार रामटेकडी, पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. अजय शिंदे याने छोटेलाल रामदुलरे गुप्ता, वय 38, राहणार वैदवाडी, हडपसर आणि एका अल्पवयीन साथीदारांच्या मदतीने गुन्हे केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून काही दिवसांपूर्वी एक मारुती झेन कार चोरीस गेली होती. ही कार सराईत गुन्हेगाराने चोरली असून तो रामटेकडी परिसरात फिरत असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक मंगेश भांगे व पोलीस शिपाई नितीन मुंडे यांना समजली. हडपसर तपास पथकाने आरोपीने कार पार्क करून ठेवलेल्या ठिकाणी 3 ते 4 दिवस ठेवली. चोरलेल्या कारमधून हडपसर परिसरातून चोरलेले मोबाईल विक्री करणार असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी मंत्री मार्केट परिसरात सापळा रचून आरोपीला कारसह ताब्यात घेतले. त्याच्याकडे असलेल्या पिशवीची झडती घेतली असता त्यामध्ये 40 चोरीचे मोबाईल पोलिसांना सापडले. आरोपीला पोलीस ठाण्यात आणून सखोल चौकशी केली असता त्याने कार आणि मोबाईल चोरीचे असल्याचे कबुली दिली. आरोपीने साथीदारांच्या मदतीने हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 14, वानवडी 1, फरासखाना 1, कोंढवा 1, लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 4 गुन्हे केल्याचे उघड झाले आहे. आरोपीला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी लष्कर यांच्या न्यायालयात हजर केले असता त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त पूर्व विभाग सुनील फुलारी, परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड, हडपसर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील देशमुख व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मंगेश भांगे, पोलीस शिपाई नितीन मुडे, प्रमोद टिळेकर, प्रताप गायकवाड, पोलीस नाईक अकबर शेख, विनोद शिवले, युसुफ पठाण, गोविंद चिवळे, शशिकांत नाळे यांच्या पथकाने केली आहे. PRESS 9 NEWSसाठी राकेश वाघमारे, पुणे.
हडपसर पोलीस स्टेशनला काल दिनांक 8 जानेवारी 2019 रोजी अजय शिंदे नावाचा आरोपी हडपसर पोलीस स्टेशनच्या टीमने अटक केलेला आहे. पोलीस निरीक्षक Tambe, PSI Bhange, police constable Munde आणि इतर सर्व डीबीचे अधिकारी कर्मचारी यांनी या आरोपीला अटक केलेला आहे.
परिसरातला एक झेन गाडी चोरीला गेलेली होती आणि त्या झेन गाडीच्या चोरी करून इतर चोरीचे गुन्हे हा आरोपी करत होता. या आरोपीकडनं आम्हाला एक झेन कार, 40 मोबाईल, 40 ग्रॅम सोनं, 15,000 रुपये रोख, एक लॅपटॉप, एक कॅमेरा आणि 5 दुचाकी गाड्या अशा एकूण 10,15,000चा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. या आरोपीकडनं आम्ही 21 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्यामध्ये हडपसर पोलीस स्टेशनचे 14 गुन्हे आहेत, त्यानंतर इतर पोलीस स्टेशनचे 7 गुन्हे आहेत. याच्याकडनं अजूनही गुन्हे निष्पन्न होऊ शकतात. जे 40 मोबाईल चोरीला गेलेले होते त्यात अजून काही गुन्ह्याची नोंद झाली की नाही याची आम्ही